तर मित्रांनो रात्रीपासून घरामध्ये एकच वाद चालू आहे. तिकडे सरकी का आता खांद्यावर बसते का तिकडे सर थोडं, हा हाय जगाला माहित आहे बायको म्हणून, तिकडं सर थोडं
कुठं सारखं आता माझी मी लाव बायको लांबच आहे, खुर्चीवर बसलाय तुम्ही, मी देवा
सारखंच चिटकती इकडं, ती कळत पण नाही सरा तिकडं.
का तिकडं
रात्रीपासून घरात चालू आहे वाद. आता तुम्ही म्हणसान कशाचा वाद, ती पूजाचं आणि हिचं वायलच आणि त्या पांडूचं वायलच मध्ये काय. आता आल्यात लक्ष्म्या, दरबाय फुगा तुला लक्ष्मी आल्या तर तुम्हाला सांगतो, ती पूजा म्हणती माझ्याकडे लक्ष्म्या बसवायच्या, ही म्हणती नाही माझ्याकडे बसवायच्या. आय ना मी म्हणलं तुमच्या दोघींकडे नको, डायरेक्ट ती गावाकडे लक्ष्मी गावाकडे राहू द्या. आय म्हणली आपल्याला जमत नाही, तुझ्या तुमच्या दोघांच्या बायका निवांत इकडं राहते, त्याची बायको तिकडं झोपते, तुझी बायको इकडं, मला वा आधी तर माझा क कंड रगू द्या म्हणली तिकडं.
नाही गावात, गावाकडं
हा धुणं धुवायचं, भांडी घासायची, ही करायचं, गॅस घरदार सारून ही ती लाडू कुठं काय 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 लागतंय ते उभा करायचे, आणि तुमच्या बायका ठेवा निवांत, या तुम्ही पाया पडायला, आपल्याला जमत नाही आहे म्हणले तसले. ह्या वर्षी इकडं लक्ष्मी आणायच्या, मग आता इकडं आणायची ठीक आहे, पण इकडं आणायच्या पण काय करायचं. आता पांडू पण म्हणला मग बसू की म्हणला मग माझ्याकडं, मी कुठं नाही म्हणलं. आता मला पण वाटतंय माझ्याकडे बसवावं, त्याला वाटतंय तिकडं बसवावं. मग ह्याच्यावरती एकच पर्याय मी काढलाय, तुम्हाला सांगतो सरळ, तुम्हाला सांगतो एक मुंडकं त्याला एक मुंडकं मला
नाही कसं असतं का देवाला?
वाटून घ्यायचं. मग काय तर कशाला भांडणं उग,
मग काय तिथं आणायच्या, गावाकडं नाही बसायच्या.
एक एक तुझ्याकडे बसू एक माझ्याकडे, काय दोन आहे तर त्याला काय हो का, एका हाताने हे काम केलं दुसऱ्या हाताने ती करावं, त्याला काय. त्याला म्हणलं एक मुंडकं तुला घे, मला एक मुंडकं दे. आय म्हणले तुमचे डोके अक्कल फिकल आहे का नाही तुम्हाला, हा काय एवढं मोठं होऊन तुम्हाला बुद्धीचा. म्हणलं काय झालं आता, लका चांगला न्याय दिलाय की म्हणलं, भांडणं मिटवतोय की चांगली.
तसा विश्वास ठेवा.
ती पूजा मध्ये पूजा म्हणलं तुझ्याकडे एक मुंडकं तुला एक मुंडकं, डोक्याला ताप नको. हे तर तुमच्यामुळं तुमच्या दोघांमुळं आमच्या मोठ्या मोठ्या घरात भांडणं लागतात भाऊभावाची. बायकांचं काय खरं आहे तेव्हा, कधी काय करते आणि काय सांगता येत नाही. मग आई काय म्हणली तसं नसतंय म्हणली, एक एकत्रच असतं. मग ठीक आहे म्हणलं, मग आपण एक पर्याय करू म्हणलं, एक रात्र माझ्याकडे बसू, दुसऱ्या रात्र तुझ्याकडे.
अहो तुमचं डोकं आहे का खोक आहे?
मग मग भांडणं करायचे नाही तुम्ही.
काय कसं बोलताय? कोण करताय भांडणं? उलट मीच आत्यांना म्हणलं हिथं आणू, आत्या म्हणत होत्या गावाकडं. म्हणलं तुम्हाला एकट्याला सगळं करावं लागलं, हे काय लावत नाहीत पुढं.
एक काम करू आपण, ह्या हॉलमध्ये हॉलमध्ये बसू आपण लक्ष्मी, हॉलमध्ये बसल्या फिसल्या
कसं तर नादी लागा. हा म्हणलं हिथं आणू, हे तर सगळं हात बसलेलं आहे, करता येतं, लेकरांची शाळा होईल, सगळं होईल इथं.
हिथं बसवतो मित्रांनो मायापाशी. एक रात्र किती दिवस लक्ष्मी असते त्या, अडीच दिवस, अडीच मग सव्वा दिवस माझ्याकडं, आणि दुपारनं तिथनं गाडीत गुंडवून तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी न्यायच्या, तिथं बसवायच्या.
आठच तीन दिवस, तिसऱ्या दिवशी जातात.
मग काय तर हिथल्या पाया फिया बाया ही पल्ल्या हिथलं प्रसाद झाला, भाजी भाकर खाल्ली की खाल्ल्या घरी नेऊ.
कोण नाही भांडणं करत, कुठं पण बसवता येतं.
आपल्याला तुम्हाला सांगतो भांडणाचा कण नाही आणि या सणासुदीला तर बिलकुल करायचा पण नाही. मला डोक्याला ताप नको काय नको, सरळ सरळ तुम्हाला सांगतो एक दिवस इकडे एक दिवस तिकडं, नाहीतर सरळ एक तिकडं ही एक लक्ष्मी इकडं.
एक मुडकं तुला घे, एक मला घे, माझं मी नटवतो, काय नटवायचं तेवढं तुझं तू नटव. आई म्हणती तसं जमत नाही. आईला रात्री बोललो, आई म्हणली तू मला जसं करायचंय तसं करा म्हणली, माझं डोकं तुमच्या पुढं बंदच पडलंय म्हणली, काय करावं आता, काय करायचं मग, तिकडं बसवायचं मग गावाकडं.
फुका तोंडात घालून. गावाकडं नाही, इथंच बसवायचं, गावाकडं नको. तुम्ही काय पुढं लावणार नाही. परत आत्या म्हणतात मला एकटीला करावं लागतं, पाया पडा येतात. मग आत्याला नादी लावलाय, आता हिथं आणू. आत्या पण म्हणले आणू हिथं. मी महिना झाला आत्यांच्या मागं लागले हिथंच आणू. पोरांचं पेपर येतात, शाळा भरतील, तुम्ही काय शाळा भरवून देत नाही. माझी मी एकटी म्हणलं तर करण इथं सगळं, त्यात काय एवढं अवघड नसतंय कराय.
मग इथं आपल्याला गणपती आणायचा आहे की
असू द्या ना, गणपती महालक्ष्मीच्या तिथं बसायचा, म्हणजे गणपती पण मध्ये येतो.
दरवर्षी आपला गणपती पण असतो, मोठा गणपती आणणार ह्या वर्षी. इथं आपल्या समोर पण माहिती आहे तुम्हाला, गेल्या वेळी बघितलं मोठा गणपती बसत असतो या तिथं, संगीत खुर्च्या वगैरे मस्त बाई कार्यक्रम असतो, आपली वर्गणी पण दणकवून असते या अकरा हजार एक रुपया.
तुम्ही वाशाट खायचं नाही, वाशाट खाता,
काय
काय गरज नाही एवढं द्यायची.
ही म्हणती एवढी देऊ नका.
माणसं देतात तेवढंच द्या.
अय गल्लीतल्या समधी हिडं बघतात बघा रे, मी जर वर्गणी कमी दिली अध्यक्ष सचिव वगैरे समधी बघा तर ही जबाबदार आहे त्याला.
लय पैसा आपल्याला खर्च,
मी जर पाच हजार वर्गणी दिली तर, कमी दिली तर हे बघा, कारण गेल्या वर्षी अरे गेल्या वर्षी दिली ते तेवढं ते सवय लागली आता ती, त्यांना तेवढी अपेक्षा असते, त्यांना त्यांनी नियम ठेवलेला असतं, नियम ठेवलेला असतं हे घराकडनं एवढी येते म्हणून, माहिती आहे का.
ते खर्च लक्ष्मीला करा. छत आणा, पायऱ्या आणा आयत्या. हम्म मग सगळ्याकडनं घ्यायला पाहिजे ना, तुमच्याकडनंच का?
उगाच आपल्याला एवढं मान ही क देत नाही ते तिथं, युट्यूबर म्हणून देत नाही ती, वर्गणी म्हणून देतात.
युट्यूबवर किती झालंय माहिती का?
<laughs> आणि वर्गणीला तुम्हाला सांगतो ती गणपतीला हे वेळेने कसं करणार आहे सांगतो तुम्हाला. ही जर तुम्हाला सांगतो पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ही जर लय माणसं असली ही घाबरते, हात लाटलाट उडतो, थरथर कापते, चार माणसं आली तरी बशा खुरखुर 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 होत होतो तिथवर निमाच्या नेते. म्हणून काय होतं, मी म्हणतो किती जण आले ते तुम्ही सहा जण, तिघं बाहेर थांबा. ते म्हणतात का ह्यांचं चहा झालं तुम्ही या, ते म्हणतात का तुम्ही थांबा तर बाहेर. मग ह्यांना चहा दिला नाही तर तिघं ह्या बेडरूममध्ये बसा, तिघं हॉलमध्ये बसा. मग प्रियंका तिकडं तिघाले जास्त माणसं असली ही घाबरती या, काय करा अजून काय.
हम्म आणखीन
तेव्हा गेल्या वेळेने काय केलं तू, काय केलं तिथं आपल्याला आरती दिलती समजा,
काय केलं? कुठं काहीच नाही झालं, तुम्ही ढाका हाणताय.
समधी माणसं खाली थांबली होती आणि तू काय केलं, पचेत्री मी असं ताट घेतलं वावळा, हिला म्हणलं हात लाव, हिने हात धरला ला, त्याऐवजी पचेत्री लाट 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 कुरकुर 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 कुर उडत समधीकडे फिरायला लागली, कुरकुर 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 अशी फिरायला लागली.
हा गप बसा. किती खोटं बोलताय काय?
तुम्हाला सांगतो त्यातलं
गणपतीच ओढायला डायरेक्ट.
कापूर पण तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो दोनदा इजला, मी दोनदा लावला कापूर, त्या तांदळातला इकडं आला.
हा इजल्यावर टाक, इजून गेल्यावर टाकला की इजणारच ना.
तिला म्हणलं हिथला हात काढतून हिथं मागं धर म्हणलं, त्या परातीचा हात तू काढ बरं पाहिला. तिने परातीचं काढलं, हाताला धरलं, हाताला गेलं माझा समजा हातला इथं निमांग आला लागला.
असं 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 असं.
तुम्ही बंद करा, ते बंद करा.
आता काय केलं माहिती आहे मित्रांनो, त्याच्यावर एक उपाय खाल्ला.
भारी आहे.
म्हणलं तू नको धर ताट न हात, तू डायरेक्ट माझी कंबर धर.
हा, मी येणारच नाही असं काय म्हणायचं असलं.
मी जर पच मी डायरेक्ट वर्गणी हे आपलं आरती म्हणायला लागलो ना, सुख करता दुःख हरता, तो काय करायचं, माझी मागणं अशी कंबर धरायची. खाली जवळजवळ शंभर माणूस असते खाली, लेडीज समजा आमच्या गल्लीतलं, आणि टाळ फिळ ती मोठं माईकवर ही आरती आणि ह्यांनी कंबर धरायची. ती जर म्हणली ना ही का कंबर धरती, तुम्ही गप बसा म्हणायचं.
<laughs> स्वतःला चिडवायला कसा राग येईल हो?
नाही नाही ये नाही एक एक काम करायचं, चल एक काम करू, नाही तर तू जिथनं माझी कंबर धरणार तिथं असं पडदा लाव, तो धरायचं.
रोज हे करताय काय पण सांगताय. हा.
मग जर तर पाचशे जर उरली तर बघा मग.
तुम्ही जा ना एकटं कराय, कशाला नेताय?
मग एक काम कर, तिथं सांगितलंय की तीन नंबरची आरती तुमच्याकडे, तुला माईक देतो, तू आरती म्हण, तुझ्या मागं आम्ही समजे टाळे वाजवतो.
म्हणते की मला काय झालं, देते मला म्हणा.
बघा लगाचं खरं का? हा
निम्मी चुकते एखादा शब्द पाठ करता येईल.
<laughs> नाही तर असं म्हणू गाणे लोटांगण करेन पटांगण झालं पटांगण समजा, असं काय हो नाही.
तुम्हीच म्हणता, मी नाही म्हणत. तुम्ही चेष्टा करता आरती म्हणताय.
बरं ठीक आहे मित्रांनो, घरी पण गणपती बसवायचा. आणि घरी जरी घरी आम्ही कसं करतो, समोरची आरती होऊन समजा आमच्या प्रत्येक घरातली एक एक आरती घेत असतो. इथं जरी समजा बिल्डिंगमधल्या बाया आले तर तुम्हाला सांगतो, साखर तांदूळ, तांदूळ साखर कशात पण काय जातं ह्याच्याकडनं. म्हणून मी पण सांगत असतो, मोजकी सांगत असतो, दोनच लोक, दोघं जण येत जावं आरतीला, शेजारची आणि वरची फक्त ताई, तेवढ्या दोघीला बोलत असतो. काय तुम्हाला सांगतो, हिच्याकडनं काय होतं गणपती.
चला आधी इकडं भांडे आणायचं.
हा अजून
कालच्यापासून नादी लावलंय मला तुम्ही.
आता आम्ही चाललोय आता भांडी आणायला, भांडी आणायला चाललोय.
लक्ष्मीला पण म्हण चला.
भांडी आणायची ती तुम्हाला सांगतो, फुलपात्री बारा, परत त्याला वाट्या छोट्या छोट्या. आता वाट्या शूटिंगला दिलेल्या तिकडंच काय गेल्या, कुठं इकडे गेल्या, दवाखान्यात गेल्या.
भांडीच माघारी कोण देत नाही, खायला सुद्धा ताट नाही राहिलं घरात जेवाय.
ही म्हणती मला भांडीच कोण देत नाही. आप एवढं नको दलिंद्र दाखवू, हे तर ही दाखवू का, दाखवू का ताटं किती
तेच झाकायचं तेच घासायचं. दाखवा तीन पिलेटी बारक्या आणि दोन मोठ्या ताटल्या.
बघा, ताटल्या आणल्या म्या मोठ्या किती त्या बारा ताटल्या मोठ मोठ्या त्या असल्या.
त्या मोठ्या नाही, त्यात काय माणूस एवढं मोठं त्या सोडून म्हणते त्याला काय करत, त्यात माणूस पातळ भाजी खात का एवढं मोठ्या ताटल्या?
<coughs> मग काय केलं बाकी परत काय केलं?
मला काय माहित कुठं गेला.
बरं आता आम्ही चाललोय मार्केटला, तिथं काय काय लागतंय बघा.
आणता का माघारी भांडे?
आम्ही समजा चमचे, छोट्या प्लेटी, वाट्या, पराती कुस करून खायला
एवढं नाही, फक्त प्लेट आणि सहा ताटलं एवढंच, बाकी काय घ्यायचं नाही.
थोडं सामान आणायला चाललोय. माझे डुक्या थांबे बाबुल्या, बाटुले इथं उभा बरं.
लय नाही करत बसायचं, जे पाहिजे ते.
आणि बाटुल्याची माझ्या केस गेली तर चंबूच गेला समजा निघून, बघितलं का हे बाटुल्या माझा. तर चाललोय बघा आता मस्त बघ मार्केटला.
जाऊ पिल्या पप्पा नादे लावतात, आणत नाही.
तर येतो मी ही घेऊन.
मी पण येणार, तुम्ही नाही आणायचं,
कुठं चालली
मी पण येणार भांडी घेऊन.
मग तुला न्यायचंच आहे भांडी आणायला, तिथं काय काय लागतंय काय.
एकटं आणता काय पण लगेच.
आणि आम्ही येताना गणपतीचा छेद सुद्धा आणणार आहे छोटा, आणि गणपती सुद्धा बघणार आहे. आणि थोडं डेकोरेशन सामान गेल्या वर्षी लाईटी वगैरे समजा आहेत तुम्हाला तर बघा भेटल. तर येतोय थोडं खरेदी करतोय, तर खरेदी करण्यासाठी आता निघालोय.
आओ होय, ऐका की
तर दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, तर लक्ष्मी कुठं बसवत
इथं इथं नाही काय म्हणत ते.
हा पूजा म्हणते तिथं.
बघू मग आत्याच्या मनाने हिथं तिथं कुठं आत्या सांगते मग कुठं आणायचं.
बरं भाऊ जसं असेल तसं.
तर आत्या म्हणलं थोडं थोडं खवला निघलात म्हणून आणायचं.
हा आता गेल्या वेळी काय झालं, मग लक्ष्मी बसवल्या होत्या, मग आईने तिचं पाय फी चोळलं, तुम्हाला सांग- हळद कुकू लावलं, आणि आईने तुम्हाला सांगतो तिचं तोंड पण धुलं, असं तोंड धुलं समजा ही पांढरं निघून गेलं.
<laughs> सांग किती येड्यात काढता हो माणसं तुम्ही.
अरे तुम्ही देव चोलताय, अरे तुम्हाला आकली नाही त्या त्यांना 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 काय विचारायचं?
कोणी त्यांना विचारा कोणी मुकुट पाण्याने धुतलं का?
तू मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलं, तुम्ही देवाऱ्यात बसला म्हणजे अर्धा तास निघत नाही. देवाऱ्यात उद लावत्यात, धूप लावत्यात, तुम्हाला सांगतो अगरबत्ती लावत्यात, अं, काय पण पेट. अरे लका त्यात देव सुद्धा दिसत नाही, गुद मारून समजा म- देवाची काळजी करा, समजा दूरकाट होतो अक्क देवारा पेटला काय की मी एकदा आई म्हणली माग सर म्हणली उद लावलाय.
अहो ते मुकुट आणलेला सात आठ वर्ष झालं, मग ते थोडं घाण खराब होतं ना, तर पाण्याने धु बाद होत्यात.
एकदा तर तुम्हाला सोसायटीला कापूस एवढा मोठा ठेवला होता आणि हिने पचतरी तिथं लावले, अक्का देवारा समजा पेटला, देव समजा काळं झालं, देवावर अक्का पेटला गावाकडला, समजा काहीच नव्हतं त्यातलं, फक्त स्टीलचं देव होतं ना, समजा काळ बा तीन दिवस ही चोळत होती तेव्हा ती डोळा फिळा दिसायला लागला त्याचा. ही असली ती बया बया देव पेटलं, देव पेटलो, कोप झाला म्हणली काय ते देव नाराज झाला. देव नाराज नाही, तुम्ही हाताने पेटवताय त्याला, कळलं का?
ते मूर्ती असते ना त्याचा खवला निघतो पाण्यात भिजला असं पितळाचा धुतला त्याला नाही काय होत.
हिला कुठनं तसली लक्ष्मी तुम्हाला सांगतो महालक्ष्मी पुढं तसली लक्ष्मी अन्न अन्नपूर्ण ती आणली होती मी, आणि ती आहे शाडूची, आणि त्या ती चार वेळा देवारा ठेवते तुम्हाला सांगतो, त्या पुढं रड गाणं तिचं मागते, आणि तुम्हाला सांगतो तिला पाण्याने चुलती ओघळून गेली समजा, का इकडे समजा तोंड गेलं एवढंच आहे समजा, ही गेलं छाता दाखवू का तू?
अहो खोटं बोलता. दाखवा ती पडली होती दुर्गा म्हणून उलसा टावका निघला आणा दाखवा.
आणि त्यालाच फेविक्विकने चिटकवती, परत बसवती, <laughs> परत त्याला तर चिकटपट्टी म्हणली खांदा तुटला म्हणली त्याला चिकटपट्टी असं असं केलं, चिकटपट्टी अशी बसाना म्हणून तोंडावूनच घेतली का.
खोटं बोलताय काय माणसं येड्यात काढताय तुम्ही.
आणि का लक्ष्मीचं एवढंच दिसत होतं एवढंच, आणि इथंच हळद कुकू लावायची. अरे काय का तुम्ही देव सुद्धा तुम्ही बांधून ठेवलं, वरनं खालनं दुर्गाने आपटलं, तीन जागेवर तुटली, ती पुन्हा चिटकवली, इथला कोपरा इकडं इकडं असलं केलं तुम्हाला सांगतो.
येड्यात काय ग पप्पा?
आणि त्या शाडू पाणी नसतं, ती शाडूची मूर्ती बांधलेली असते चिखलाची, कळलं का, चिनी मातीची, त्याच्यावर जर पाणी टाकलं काय होईल, खवलं नाही. हिने तुम्हाला सांगतो स्टीलच्या कृष्णा देवा सगळं सोबत तुम्हाला सांगतो ती पण लक्ष्मी चोळी समधी ओघळून ओघळून गेली, नक्की उलटी ठेवली का सुईची ठेवली हेच मला कळत नाही.
आणा बरं दाखवायला, आणा की जावा आणा की
<laughs> आणा बरं म्हणजे अला का कशाला उग तुझी इज्जत जाईन,
आ, जाऊ द्या की बघू कोण खरं खोटं बोलतंय.
नाही नाही तुझी इज्जत जाईन म्हणून, हा तुझी इज्जत जाईन म्हणून मी हे कर.
आण ग दुर्गा जाग आण ग जाग देवा कसली आण.
ए दुर्गा देवापाशी जा आणि ती मूर्ती एक आण, मोठी मूर्ती उचलून आण, जा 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 लवकर घेऊन ये.
ते सगळं देवच पालत करेल. नको देव पालत करते सगळं. वात आहे वात भाजल हाताला नको
आपण कशाला खोटं बोलून लागा, माझा बाळकृष्णाचा अवतार मग कशाला कोणाच्या नादी लागून बोलून कोणाला काय माझ्या हे करते ते. आण बरं,
वात पोळण त्याच्या हाताला नको बाळा वात पोळण.
आण जा, आण मूर्ती आण लवकर. बघा गेली आता बरं का मूर्ती आणते देवापासून, लय उशीर आहे, तू इथंच बस बघ काय नाही आणते तुम्हाला मूर्ती दाखवतो.
अहो वात आहे तिथं भाजल तुझ्या हाताला वात उदबत्ती हात.
खोट माणसाने ती चिनी मातीच असते, ती निघत असते, नाक चुलते, नाक आणि तोंड एकच झाले, काही करत ती. आणि ते पुढे रड गाणं गाते, त्या पुढे एकदा बसली होती रडत, म्हणत होती माझी आई होती. अगं काय म्हणलं तू?
तुम्ही या, तुम्ही या मोबाईल घेऊन, तुम्ही या मोबाईल घेऊन उठवायची नसती एकदा पूजा केली.
हा हा उठवायची नसती ना, ह्याचा अर्थ तुम्ही समजून जावा की तिने चुळून चुळून तिला तुम्हाला सांगतो अर्धी घालवली.
नाही, मोबाईल घेऊन ये की.
काही करतो.
थांबा आणते. तुम्ही काय दुसरा लावा.
दीड वर्ष झालं त्या मूर्तीला तुम्हाला सांगतो चिकटपटा लावती करते. चला मित्रांनो मार्केटला जायचं, तिचं काय खरं नाही.
थांबा, दाखवा, थांबा, नका खोटं बोलू.